संस्थेचे सचिव आणि आयुर्वेद महाविद्यालयाचे प्राचार्यांनी जवळपास 12 लाख रुपयांची संस्थेची फसवणूक केली आहे. या प्रकरणी 16 वर्षांनंतर दाखल फिर्यादीनुसार फौजदार चावडी पोलीस ठाण्यात उभयंतांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. दीपक शंकरराव आहेरकर आणि प्रदीप सतीश नांदगावकर अशी आरोपींची नावं आहेत. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सोलापुरातील सखाराम नेमचंद जैन औषधालय ट्रस्टचे मानद सचिव दीपक शंकरराव आहेरकर आणि शेठ गोविंदजी रावजी आयुर्वेद महाविद्यालयाचे प्राचार्य प्रदीप सतीश नांदगावकर यांनी संगनमताने संस्थेचे ठराव नसताना बनावट ठराव दस्त तयार करून तो रत्नाकर बँक लिमिटेड या बँकेत खरा आहे म्हणून मुदतपूर्व FD मोडून त्यातील 3,92,935 रुपये काढून घेतले. हा प्रकार 2005 ते 2009 दरम्यान गोविंदजी रावजी आयुर्वेद महाविद्यालयात घडला. तसेच कर्जाची आवश्यकता नसताना ट्रस्टमधील विश्वस्तांना माहिती न देता रत्नाकर बँकेतील 24 लाख रुपयांची FDवर तारण ठेवून त्यावर 8 लाख रुपयांचं कर्ज काढले. उभयंतांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी 11,92,935 रुपये वापरून संस्थेची फसवणूक केली. हा प्रकार निदर्शनास आल्यावर अरविंद रावजी दोशी, राहणार 17, सोनी कॉलेजसमोर, प्रतापनगर रोड, सोरेगाव यांनी शुक्रवारी मध्यरात्री फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार दीपक शंकरराव आहेरकर, राहणार 5, पश्चिम मंगळवार पेठ, सोलापूर आणि प्रदीप सतीश नांदगावकर, राहणार 70/3, पन्नालाल नगर, अमरावती यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 420, 467, 438, 471, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.